नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा या गावात मनोज राऊत यांच्या गोट फार्मला व्हिजिट केली. मनोज राऊत यांच्याकडं पंजाब राज्यातील बीटल जातीच्या 100पेक्षा जास्त जातीवंत शेळ्या आहेत. मनोज राऊत हे दरवर्षी शेळ्यांच्या खरेदी विक्रीतून लाखोंची उलाढाल करत असतात. राऊत यांच्या शेळ्या खरेदी करण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील शेतकरी या फार्मवर येतात. विश्वास आणि क्वालिटी म्हणजे राऊत गोट फार्म.
सर, शेळीपालन हा व्यवसाय मी जवळपास 2018पासून करतोय सर.
अच्छा, आणि शिक्षण काय झालं आपलं?
हां हां. शिक्षण माझं BSc agree झालेलं आहे.
अच्छा, मग तुम्ही नोकरी नाही केली का?
नोकरी करून बघितली सर, पण त्यामध्ये जसं पाहिजे तसं मला जे भेटत नव्हतं त्यामधून. तर
अच्छा, आता किती वर्ष आले तुम्हाला शेळीपालन व्यवसाय करण्यामध्ये?
जवळपास 2018पासून मी करतोय सर.
अच्छा, तर कोणत्या जातीपासून सुरुवात केली तुम्ही?
सर, मी पहिल्यात पहिली उस्मानाबादीमध्ये घुसलो होतो, त्यानंतर परत आफ्रिकन बोर आणि त्याच्यानंतर मी आज बिटलमध्ये करतोय.
हां. अच्छा, तर उस्मानाबादी आणि आफ्रिकन बोरच्या ऐवजी तुम्ही आता बीटल करताय, तर बीटलचा काय फायदा आहे?
हां हां. बीटल जे आहे ना, उस्मानाबादी मी केलं सर. उस्मानाबादीमध्ये चांगलं आहे, त्याबद्दल काही विषय नाही आहे, पण थोडं वजन वाढ वगैरे थोडी कमी होती त्याच्यामध्ये.
हां हां.
त्याच्यानंतर म्हटलं चला आपण आफ्रिकन बोरमध्ये घुसू, तर आफ्रिकन बोरचा मेल आणला आणि उस्मानाबादीला मी क्रॉस करत होतो. त्याच्यामधून पण एक चांगल्या प्रकारे वजन वाढ होत होती. पण एक विषय काय येत होता त्याच्यामध्ये, जे कलर येत होता, जे कलरमध्ये जे विक्री करताना थोडा प्रॉब्लेम येत होता.
हं.
त्यामुळं मी बिटलमध्ये स्टार्ट केलं. बिटलमध्ये जे ब्लॅक कलर आहे, पूर्ण ब्लॅक कलर हा कटिंगसाठी एक नंबर आहे आणि तो ब्रिडिंगमध्ये पण चालतो आणि कटिंगमध्ये पण चालतो.
सुरुवातीला शेळीपालन करताना तुम्हाला किती खर्च आला आणि आता सध्या तुमच्याकडे किती शेळ्या आहेत?
सुरुवातीला माझ्याकडे जवळपास एक 10 शेळ्यापासून मी स्टार्टअप केलं होतं उस्मानाबादी शेळ्या. त्यावेळेस मी एक लाख रुपये गुंतवले होते. तर आज जवळपास माझ्याकडे नाही नाही म्हटलं तर एक 100 बिट्टलच्या शेळ्या आहेत. आणि मी स्वतःचा माझा तर व्यवसाय आहेच आहे, मी ब्रिडिंग पण करतोय, त्यानंतर मी खरेदी विक्री पण करतोय.
अच्छा, तर खरेदी विक्री करताना काय अनुभव आहे तुमचा?
हां, खरेदी विक्री जे आता भरपूर माझ्याकडे कस्टमर येतात, जवळपासचे लोक येतात की बाबा मला पण हा शेळ्या पाहिजेत, मला पण ह्या बिट्टल पाहिजे. तर त्यांना मी एवढंच प्रोडक्शन करून तर देऊ शकत नाही आहे. त्यामुळं मग मी स्वतः पंजाबला जाऊन मी स्वतः बिट्टलच्या शेळ्या खरेदी करून विकत आहे.
तुम्हाला शेड बनवायला किती खर्च आला आणि किती जागेत तुम्ही सुरुवात केली?
सुरुवातीला जे शेड आहे ते मी 1 गुंठ्यामध्येच केलं होतं. त्यामध्ये मला जवळपास 1 लाख रुपये खर्च आला होता. तर आता हळूहळू मी वाढता वाढता जवळपास 2 गुंठ्यापर्यंत माझं शेड गेलेलं आहे. शेळ्या पण जास्त झालेल्या आहेत. तर मी जवळपास आता 3 ते 4 लाख रुपये शेडमध्ये लावले.
तुमची एकंदरीत ह्या शेडवर तुमची सकाळचं नियोजन कसं असतं?
सकाळचं नियोजन आपलं पहिलेच पहिले आपण खुराक देतो, मक्का दाणा वगैरे, त्याच्यानंतर थोडा सुका चारा वगैरे टाकतो आणि दुपारच्या नंतर मेथी घास आपण टाकतो आणि त्यानंतर परत संध्याकाळी खुराक वगैरे देऊन सुका चारा आपण टाकून देत असतो.
हं, हं.
पालनामध्ये क्वालिटी मेंटेन करणं फार गरजेचं असतं, कारण क्वालिटी असली तरच मार्केटमध्ये नाव होतं.
बरोबर.
तर तुमच्या क्वालिटीबद्दल थोडंसं सांगा.
हे जे आहे आपलं हे बीटल जातीचं ब्रीड आहे बघा, बघू शकता क्वालिटी वगैरे, कानाची लेंथ वगैरे, हे जे खासियत आहे बिट्टलची.
हां हां.
आणि त्यांना म्हणजे खाद्य वगैरे, खुराक वगैरे तुम्ही ज्या पद्धतीचं टाकताय त्या पद्धतीचं बॉडी वेट वगैरे सगळ्या गोष्टी मेंटेन राहतात.
आता हे प्युअर पंजाबची आहे का?
प्युअर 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 बीटल पंजाबचे.
अच्छा. आणि याची सुरुवात कितीपासून होते?
रेटची खरेदीची आपण आता ही शेळी जर बघितली तर जवळपास 25 ते 30 हजार रुपये लागतात एका शेळीला खरेदी करायची असली तर.
हं? अच्छा. बीटल शेळी साधारण किती पिल्ले देते?
बीटल शेळी फर्स्ट टाइममध्ये पहिल्या रोमध्ये एकच पिल्लू देते, कुठलीही शेळी एकच पिल्लू देते आणि सेकंड टाइममध्ये 2 पिल्लू देते. तुमचं नियोजन काय आहे, तुम्ही खुराक कसा वापरताय, शेळीची साईज किती आहे, ह्या गोष्टी बघून जर शेळीची खरेदी जर केली तर त्यावेळेस 2 पिल्लं देण्याचं प्रमाण असतंच.
तर कुठं कुठं तुम्ही शेळ्या विकलेल्या आहेत?
ऑल महाराष्ट्रामध्ये शेळ्या जातात सर आपल्या.
अच्छा. आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
एक नंबर, डबल डबल कस्टमर येतात, रिपीट रिपीट कस्टमर येतात, कारण की क्वालिटी त्या आपण देतो त्या पद्धतीची. आता जवळपास भरपूर म्हणजे ठिकाणी आपण माल दिलेला आहे, तर त्यांचा प्रतिसाद चांगला येतोय. मला अजून पण त्यांचे कॉल वगैरे येतात की बाबा दादा शेळ्या चांगल्या दिल्या, चांगल्या वेल्या, 2-2 करडं झाले, एकदम चांगल्या प्रकारे फार्म डेव्हलप झाला, एक दिवस आपल्या फार्मला <laughs> व्हिजिट करा, असं ते बोलतात बाबा, चांगला प्रतिसाद देतात आपल्याला.
सांगितलं की बीटल शेळीचं एकंदरीत महत्त्व काय आहे. आता ह्या बीटल शेळीपासून किती फायदा शेतकरी घेऊ शकतो?
आता जी एक शेळी आहे, एक शेळीनं समजा 2 करडं जर दिले, 6 महिन्यामध्ये जे करडं आराम के साथ तुम्ही 20-20 हजार रुपयापर्यंत कमी तर कमी विकू शकता, कमी तर कमी. मी तर 30-30 35-35 हजारापर्यंत पण विकू शकतो क्वालिटी मेंटेन ठेवून. तर एक शेळीत जवळपास कमी तर कमी 40,000 रुपये देऊ शकते सर.
जातीच्या बोकडाची वैशिष्ट्य काय असतात? ओरिजिनल बोक जो बीटल आहे तो कसा असतो?
हे बघू शकता कानाची लेंथ वगैरे, शिंगाची ठेवण, त्याच्यानंतर हे रोमन नोज,
हां हां. अच्छा
लांबी वगैरे, शेपोटी लांबी वगैरे.
अच्छा. आता हा बोकड किती महिन्याचा आहे?
हा बोकड जवळपास 1 वर्षाचा आहे.
अच्छा. याची किंमत काय असते साधारण?
याची किंमत जवळपास 30 ते 35 हजारापर्यंत विक्री होतो.
अच्छा
हां हां.
मी श्रीकृष्ण रामेश्वर चेके, गाव माझं वाकी.
अच्छा
मी इंस्टाग्रामला भाऊची रील बघितली होती. मी एक महिन्यापूर्वी अगोदर मी भाऊकून 5 नग खरेदी केले होते आणि आता हे 2 नग खरेदी केलीत मी. भाऊकडं क्वालिटी एक नंबर बिटलची जात भेटती आणि फसवणूक होत नाही आहे. जी आपल्याला मनपसंत येईन तीच भेटती. आणि विषय म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये याला वातावरण शूट होतं आहे, बिमारही पडत नाही आणि काहीच नाही. आपल्याकडं 2 महिन्यापूर्वी आपण भाऊकून नेल्या होत्या, मदतही नेल्या होत्या आणि आता डबल 2 नग खरेदी केले.
अच्छा. आता रिझल्ट कसा आहे तुमच्याकडं?
रिझल्ट एक नंबर आहे.
अच्छा. शेतकऱ्यांना शेळीपालन करायचं आहे, त्यांना जर तुमच्याकडून शेळ्या घ्यायच्या असतील तर?
आपल्याकडे शेळ्या मिळतील सर, बिट्टलच्या शेळ्या प्युअर मिळतील. त्याच्यामध्ये काय फसवणूक वगैरे काय होणार नाही. लोकांसारखं आपण काय अगोदर ॲडव्हान्स वगैरे काय घेत नाही. जे ते डायरेक्टली फार्मवर शेळ्या येतात, त्यांच्या मनाने त्यांच्या नजरेनुसार जी शेळी त्यांना पसंत येईल ती शेळी ते खरेदी करून आपल्याकडून घेऊन जाऊ शकतात. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या फार्मवरती व्हिजिट करायची आहे, माल वगैरे बघायचा आहे, शेड वगैरे बघायचं आहे, तर आपला ॲड्रेस आहे देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा. देऊळगाव राजामध्ये चिखली बायपासला आपलं शेड आहे. आणि आपला मोबाईल नंबर आहे 8530640463.